मुंबईतील वॉटर मेट्रोचं काम हे लवकर सुरू करा, विकास आराखडा 3 महिन्यांच्या आत सादर करा, मंत्री नितेश राणे यांनी हे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे मुंबईतील वॉटर मेट्रो संदर्भात त्यांनी हे निर्देश दिल्याचं पाहायला मिळत आहे.
कोची वॉटर मेट्रोच्या धर्तीवर मुंबई वॉटर मेट्रोचा फिजिबिलिटी रिपोर्टचं प्रेझेंटेशन काल आमच्याकडे झालं. DPR सप्टेंबरपर्यंत अपेक्षित आहे आणि डिसेंबर 2026पर्यंत पहिला टप्पा त्या मुंबई वॉटर मेट्रोचा, जसं आपण देवेंद्रजींना मेट्रो मॅन अशी पदवी दिलेली आहे, तसंच डिसेंबर 2026 पासून आपण त्यांना मुंबईचे वॉटर मेट्रो मॅन असे पदवी निश्चित पद्धतीने देऊ.
त्यामुळे मुंबईतील वॉटर मेट्रो संदर्भात आता नितेश राणे यांनी हे महत्त्वाचे निर्देश दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंबईत देखील ही वॉटर मेट्रो लवकर सुरू करण्यासाठी तात्काळ कामं सुरू करा असे निर्देश त्यांनी यावेळी दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नितेश राणेंकडून या संदर्भातला आढावा देखील घेण्यात आलेला आहे.